नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरीवर्क क्लासमध्ये जे शिकणार आहोत ना, तर आपण मी तुम्हाला सांगितलं होतं की जे आपण तुळजा भवानीचं डिझाईन आहे ते आपण शिकणार आहे. तर त्याच्यासाठी बघा आपण आपलं जे गुगल आहे ना त्याच्यावरनंच आपण हे बघा देवीचं जे प्रिंट आहे ती डिझाईन काढलेली आहे. तुम्ही तुम्हाला मी खूप आधी पण सांगितलेलं आहे की बघा नेट का कॅफे असतं ना, नेट कॅफेवर जर गेलं ना तर आपण तिथेही जर तुळजाभवानी देवीचे आरीवर्कमध्ये प्रिंट असं जरी त्यांना सांगितलं तर ते आपल्याला छान असं एक प्रिंटचा फोटो काढून देतील. झेरॉक्स वगैरे काढून आणायची बघा आणि त्या फोटोची, आणि मग त्याला बघा आपण असे काठं वापरणार आहे. तर आपण आज आहे ना ही जी देवी आहे ही आपण मोबाईलवरून आपल्या कपड्यावर काढून घेणार आहे. तर त्यासाठी आपण बघा व्हाईट कपडा आहे तर आपण रेड कलरची पेन्सिल वापरणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण आता काय करणार आहे, ही जी डि देवीची डिझाईन आहे ना तर आपण थोडंसं हे बघा हे ब्राईटनेस वाढवायचं आणि तुम्ही बघू शकता आता ही जी देवीची डिझाईन आहे तर आपण मोबाईल असा खाली पकडायचा. डिझाईन आहे ना तर आपण पहिले काय करणार आहे, मध्यभागी बघा असं ठेवलं आहे आपण. आता आपण याला काय करणार आहे, सुरुवातीला हे बघा आपल्याला पहिले डिझाईन किती पाहिजे त्या हिशोबाने आपण पहिले डिझाईन व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. आणि डिझाईन आपल्याला जास्त नाही, थोडं एवढं एवढंच झालं पाहिजे, कारण काय होतं खूप जर मोठं डिझाईन झालं ना
Chinese T V.
खूप जर मोठं डिझाईन झालं ना तर ते व्यवस्थित गळ्याच्या खाली बघा आपल्याला बॉटनिकच्या ब्लाऊजलाच हे डिझाईन आपण टाकू शकतो. तर हे बघा इथे आपण याला असा आकार, याला इथे असा आकार तयार झाला की आपल्याला काय करायचं, हे बघा इथे आपण परत हे आकार आहे, मग हा टोप, त्याच्यानंतर इथे पण एक आकार आहे, त्याच्यानंतर
झोपून बघू.
तर इथे बघा हा राऊंड शेप आहे आणि इथे पण हा आकार आहे गोल. मग आपण परत बघा, हे बघा टोपचा आकार आहे. त्याच्यानंतर इथे टोपमध्ये बघा हे दोन आकार आहे आणि त्याच्यानंतर इथे आपण असा एक डायमंड लावायचा. त्याच्यानंतर आपला आणि आणि मग आता आपण हा जो आकार आहे ना इकडचा हा मॅच करणार आहे. हे बघा ही डिझाईन इथे अशी मॅच करून घेतली आपण, बरोबर आहे. आता आपण ही डिझाईन इथे आणि हा आकार
पाणी आलं का बघ. आला आता?
हा वाटतं,
आलं? त्यांनी मोटर लावली ना काही
हे बघा,
काय?
हे बघा आता ही डिझाईन इथपर्यंत झाली आपली. आता आपण याला काय करणार आहे, आणि हा जो आकार आहे आपला हा आपण इकडनं असा आणि इकडनं असा, हा बरोबर असा, हा असा, हा असा करून घेणार आहे. तसाच इकडनं पण आपण हा कंटिन्यू करायचा. आणि मग हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे हे बघू शकतो तुम्ही हा आकार. तर हा आपण काय करणार आहे आता, हा इथे घेतला आहे ना की इथून आपल्याला याला खाली हे जे दागिने आहेत ना ते तयार करून घ्यायचे. तर हा आकार बरोबर मॅच करायचा चेहऱ्याच्या तिथे चेहरा, हे बघा असा मॅच करायचा हा, आणि बरोबर हा आकार खाली असा तयार करून घ्यायचा. हे बघा, आणि मग इथे आहे ना देवीच्या इथे हा आकार असा जाऊ द्यायचा आणि इथून बरोबर हा मध्यभागी असा करायचा दोन्हीकडून. आणि मग याला परत हा आकार असा इथून आणि इथून हा असा जवळ घ्यायचा. जवळ घेतला की याला आपल्याला
एक
हे बघा, आणि हा राऊंड असा आपला येईल आता. तर आपल्याला इथे आहे ना याला इकडनं पण असंच करायचं आहे. जसं आपण इकडनं घेतलं आहे ना आपला हा राऊंड, तसाच आपला इकडनं पण हा राऊंड राहील. आणि इथे पण आपल्याला एक बरोबर याच्या लाईनमध्येच इथे इथून आपण हे बघू शकता तुम्ही. तर आपली आता ही देवीची डिझाईन छान तयार झालेली आहे. आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा देवी आपण कशी करणार आहे काय ते मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर बघा आपली डिझाईन आहे ना, आता पूर्ण आपण साधी फोनवरूनच डिझाईन तयार करून घेतलेली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आता ही डिझाईन पूर्ण करूया. धन्यवाद.